गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून Ram Satpute यांना उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर त्यांनी काल या मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांची भेट घेतली आहे. यावेळी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा जिल्हा सरचिटणीस मनीष भैया देशमुख, नगरसेवक कारभारी अविनाश पाटील, चंद्रकांत रमण शेट्टी, नागनाथ जावळे, सुरेश हत्ती, प्रकाश हत्ती, बसवराज इटकले, वीरेश उंबरजे, श्रीशैल अंबारे, शिवानंद धुतर्गी, पिंटू महाले, नागनाथ रमपुरे, शशिकांत बिराजदार, दिनेश मठपती, दत्ता पोसा व इतर भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य हे अपयशी ठरले आहेत असा आरोप महाविकास आघाडीकडून करण्यात येत आला आहे. काल याबाबत मांडवे येथे आयोजित सत्कार सोहळ्यानंतर याबाबत उमेदवार Ram Satpute यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता पहा काय म्हणाले Ram Satpute.
भाजपचे खासदार होते जयसिद्धेश्वर स्वामी यांच्याबद्दल कमालीची नाराजी दिसून येत होती, ते सक्रिय नाहीत असा एक आरोप त्यांच्यावर विरोधक करत होते. आज तुम्हाला तिथं प्रचाराला जाताना त्या मतदारसंघामध्ये न झालेले कामं आणि अपेक्षित कामं याला सामोरं जावं लागणार आहे. तर त्याबाबत तिथल्या त्या मतदारसंघातील विविध विकास कामांची किंवा अपेक्षित कामांची आपण काय तयारी माहिती घेतली?
मी चॅलेंज करतो, चॅलेंज. मी त्या ठिकाणी इतकी मोठी लोक इथे यांना चॅलेंज करतो. आमच्या त्या ठिकाणी महाराजांनी जे काम केलं आहे मागच्या पाच वर्षामध्ये, त्या ठिकाणी हे मुख्यमंत्री असताना सुद्धा सोलापूरचं इतकं काम झालं नाही. अक्कलकोट सोलापूर रस्ता कोणी केला? सोलापूर हैदराबाद रस्ता कोणी केला? सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते कोणी केले? त्या खासदारांच्या नेतृत्वातच झाले ना. त्यामुळे ते हे बालिशपणाचे उदाहरण आहेत. आमच्या खासदारांनी जो निधी आणला केंद्र सरकारच्या माध्यमातून, हा कुणीही आणलेला नाही. आमचे दहा वर्षाची कारकीर्द आणि यांची चाळीस वर्षाची राजकीय राजकीय कारकीर्द याचा हिशोब मांडावा. राज्याचे मुख्यमंत्री होते, वाटेल ते करू शकत होते. सोलापूरमधल्या कारखाने कुणी बंद केले, कंपन्या कुणी बंद केला, याचा हिशोब यांनी दिला पाहिजे. मुख्यमंत्री असताना यांनी काय केलं, केंद्रीय मंत्री असताना काय केलं सोलापूरकरांसाठी, हा माझा प्रश्न आहे.
त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आपण स्टेज टाकू. आम्ही दहा वर्षामध्ये काय केलं आणि यांनी चाळीस पन्नास वर्षामध्ये काय केलं, मी हिशोब मांडतो आमच्या दहा वर्षाचा आणि यांनी आमच्या चाळीस वर्षाचा हिशोब मांडावा. मला विश्वास आहे की आमचा निधी त्यांच्यापेक्षा काही पटीने जास्त असेल.